हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे हरतालिका. तर प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीसाठी हरतालिकेची पूजा म्हणजे खूप याची मानली जाते, महत्त्वाची मानली जाते. तर सगळ्या स्त्रिया आज पूजा वगैरे करतील हरतालिकेच्या. तर माझ्या सगळ्या गोड ताईंना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघू शकता, आता मी पण इथे ताट वगैरे तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता, ताट वगैरे माझंही तयार झालेलं आहे. इकडे बेल, फुलं, इकडे हे वस्त्र लागतं त्याच्यासाठी, परत हे वाती घेतलेल्या आहेत आणि पूजेचं पाकिट आहे घेतलेलं सगळं, गोड खोबरं आणि आपलं हळद, कुंकू, अक्षता, नैवेद्यासाठी साखर घेतलेला आहे. तर आता झाली माझी पण पूर्ण तयारी आणि आता पूजेला मी तिकडे जाणार आहे. तर तिकडचाही शूट मी करून तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर माझ्यासोबत. तर फ्रेंड्स, आता पूजा वगैरे झालेली आहे आमची आणि आता फराळाचं चाललं आहे. फराळ आता बघू शकता तुम्ही, मी आता फराळामध्ये राजगिऱ्याचा शीरा बनवते आणि त्याच्यासाठी बघा, राजगिऱ्याचं पीठ मी आधी भाजून घेते आणि हे पीठ आणलेलं होतं राजगिऱ्याचं, बघू शकता. आणि इकडे पाणी गरम करून ठेवलेलं आहे. दूध याच्यासाठी नाही टाकत मी, कारण की दुधामुळे ना जास्त असं चिकट होतो तो शिरा, कारण की राजगिऱ्याचं पीठ आधीच चिकट असतं, त्याच्यामुळे दूध काही टाकत नाहीये, पाणीच घालणार आहे मी. आणि इकडे थोडे मनुक घेतलेले आहेत, मनुक पण मी आता याच्यात ॲड करते.
म्हणजे कोणतं व्हायला
तर छान असं मस्त खमंग पीठ भाजून घ्यायचं. छान असं मस्त लालसर होऊ द्यायचं, जास्त पण नाही आणि जास्त कमी पण असं व्हाईट नाही राहू द्यायचं त्याला. तर बघू शकता, पीठ आता छान असं मस्त भाजून झालेलं आहे आणि इकडे मी आता पाणी ॲड करते. आणि थोडं म्हणजे थोडं वाटलं तसंच पाणी टाका, जास्त पाणी पण तुमच्या याच्यावर आहे. तुम्हाला थोडं पातळ वाटलं तर पातळ पण खाऊ शकता आणि आपण शिरा जसं बनवतो तसं तुम्ही थोडा घट्ट पण करू शकता. मला जास्त पातळ नको आहे. थांब ना. तर छान असा आपला मस्त शिरा इथे तयार झालेला आहे, बघू शकता मस्त असा झालेला आहे आणि तूप पण छान सुटलेलं आहे त्याला आता.
तर फ्रेंड्स, आजची तुम्हाला छोटीशी रेसिपी आणि आजची हरतालिकेची पूजा तुम्हाला कशी वाटली कशी नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय. साखर पण मी घातलेली आहे. मला तेव्हा साखर सांगायची आठवण राहिली साखर घालायची, तर आता मी साखर पण याच्यात ॲड केलेली आहे. आणि काही चुकलं असेल तर माफ करा मला. मला म्हणजे एकदम बोलण्या बोलण्यामध्ये आठवणच राहिली नाही साखर घालायची. तर बाय.